चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक, लोकशाहीचे संतुलन आणि पारदर्शक प्रशासनाची मागणी. चाळीसगाव प्रत्येक निवडणुकीत शहर विकासाच्या घोषणा होतात, परंतु यंदाच्या नगरपरिषद निवडणुकीत चाळीसगावातील नागरिकांनी एक महत्त्वाचा मुद्दा केंद्रस्थानी आणला आहे: सत्तेचे विकेंद्रीकरण आणि लोकशाहीची ताकद. अनेक वर्षांच्या अनुभवानंतर चाळीसगावकर आता केवळ विकासाच्या आश्वासनांवर नव्हे, तर तो विकास कसा होतो याच्या प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत आहेत. सत्तेचे केंद्रीकरण, लोकशाहीवरील धोका. नागरिकांच्या मनात तीव्र भावना आहे की जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, राज्य आणि केंद्रामध्ये एकाच राजकीय गटाचे किंवा व्यक्तीचे वर्चस्व असते, तेव्हा स्थानिक पातळीवरील लोकशाहीची ताकद संपुष्टात येते. जनतेचा अनुभव: सत्ता जेव्हा एका हातात केंद्रित होते, तेव्हा निर्णय प्रक्रिया एकतर्फी होते, मतभेद संपतात आणि जनतेचा आवाज दबला जातो. यामुळे नगरपरिषदेचे रूपांतर केवळ रबर स्टॅम्पमध्ये होते, जिथे महत्त्वाचे निर्णय काही मोजक्या व्यक्तींच्या हितासाठी घेतले जातात, अशी भावना आहे. परिणामी करवाढ, शुल्कवाढ आणि महत्त्वाच्या निर्णयांमध्ये अपारदर्शकता येते, ज्यामुळे सामान्य नागरिकांना त्यांच्या मूलभूत प्रश्नांसाठी दारोदार भटकावे लागते. नवी मागणी: स्वच्छ, उत्तरदायी आणि पारदर्शक प्रशासन. या पार्श्वभूमीवर चाळीसगाव शहरात आता स्वच्छ, उत्तरदायी आणि पारदर्शक प्रशासनाची मागणी जोर धरत आहे. नागरिकांच्या प्रमुख अपेक्षा खालीलप्रमाणे आहेत. रबर स्टॅम्प वृत्तीला चाप. अपेक्षा: नगर परिषदेला केवळ वरिष्ठ नेत्यांच्या किंवा खाजगी हितसंबंधांच्या सूचनांवर काम करणारी संस्था म्हणून वापरले जाऊ नये. नगरसेवकांनी पक्षापेक्षा शहराच्या हिताला प्राधान्य द्यावे. दोन. प्रश्न विचारणारा नेतृत्व समूह. अपेक्षा: जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर आवाज उठवणारे, तटस्थता राखणारे आणि प्रशासनाच्या कामावर अंकुश ठेवणारे नेतृत्व हवे, जे लोकांच्या बाजूने ठाम उभे राहतील आणि कोणाच्याही दबावाखाली निर्णय घेणार नाहीत. तीन. खुली निविदा आणि प्रकल्प प्रक्रिया. अपेक्षा: शहराच्या विकास आराखड्यांपासून ते विविध प्रकल्पांच्या निविदांपर्यंत प्रत्येक टप्प्यावर खुली आणि पारदर्शक प्रक्रिया असावी. कोणत्या कामासाठी किती निधी खर्च झाला आणि काम वेळेत पूर्ण झाले की नाही, याची माहिती सार्वजनिक असावी. चार. शहराचा पैसा शहरासाठी. अपेक्षा: नागरिकांकडून जमा होणारा कर, टॅक्स आणि अन्य शुल्क केवळ चाळीसगावच्या विकासासाठी आणि मूलभूत सुविधांसाठीच वापरला जावा. निधीचा गैरवापर किंवा मूठभर लोकांच्या फायद्यासाठी उपयोग थांबला पाहिजे. समतोल विकासाची गरज. चाळीसगावकरांना विकास हवा आहे, पण तो समतोल, उत्तरदायी आणि सर्वांसाठी असावा. शहराच्या सर्व भागांचा समान विकास होणे, कचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा आणि उत्तम रस्ते यांसारख्या मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा होणे आवश्यक आहे. या सुधारणा करताना स्थानिक स्वराज्य संस्थेने थेट जनतेला उत्तरदायी राहणे गरजेचे आहे. निष्कर्ष: यंदाची चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक केवळ राजकीय पक्षांची लढाई नसून लोकशाहीच्या मूल्यांसाठी आणि नागरिकांच्या हक्कांसाठीची लढाई आहे. ज्या उमेदवारांमध्ये आणि राजकीय गटांमध्ये सत्तेचा समतोल राखण्याची, पारदर्शकता आणण्याची आणि जनतेच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देण्याची क्षमता असेल, त्यांनाच चाळीसगावकर कौल देतील हे निश्चित.